बडबड तुम्हाला सांगू का? लय भारी आवड काढून सवड माग मी राहू का? घरात गडबड पोरांची बडबड तुम्हाला सांगू का? लय भारी आवड काढून सवड माग मी राहू का? थांबा तुमच्या जोडीला मावशी बाईला घेणार का? तुमच्या जोडीला मावशी बाईला घेणार का? लाज वाटते मला ग बाई कसं मी सांगायचं, कार्ट रातभर झोपलंच नाही दूधच मागायचं. हो हो लाज वाटते मला ग बाई कसं मी सांगायचं, कार्ट रातभर झोपलंच नाही दूधच मागायचं. मी उशिरा झोपली सकाळी उठली गोठ्यात गेली नाही, आता घागर खाली तशीच आली सांगा मी आणू काय? मी नाही नटले तरी पण पटली समजून देणार काय? सांगा तुमच्या जोडीला मावशी बाईला घेणार का? तुमच्या जोडीला मावशी बाईला घेणार का? घरात गडबड पोरांची बडबड तुम्हाला सांगू का? लय भारी आवड काढून सवड माग मी राहू का? घरात गडबड पोरांची बडबड तुम्हाला सांगू का? लय भारी आवड काढून सवड माग मी राहू का? थांबा तुमच्या जोडीला मावशी बाईला घेणार का? तुमच्या जोडीला मावशी बाईला घेणार का?
तुझं आल्या आल्या चालू झाली.
मावशे काय ग करतेस?
गप ग. अगं काय सांगू, सुपारी फोडते ग. गप्पा जरा.
मावशी, अगो काय काय आणलंय तू?
बघू दे ग.
अगं अगं राहू दे राहू दे राहू दे, अगं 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 राहू दे राहू दे.
बापरे, किती साडी आहे.
अगं ते राहू द्या ग.
बाई,
अगं मी परवा निघाल तू व्हायला. अगं सोडा ते, ठेवा आधी.
मावशी, मावशीची साडी हे काय ग?
अगं ठेवा ग. अगं ठेवा ग ते.
नवऱ्याला बांधायचं रात्रीच्या खेळासाठी काय ग?
तुम्हाला त्याचं काय करायचं?
हा ग मावशे.
अगं होय ग, माझा आवरू दे आधी.
मावशे, खेळ कुठला खेळणार आहे? खरं खरं सांग
तुमचं कोण ना. अगं राहू दे ग.
मावशी. लंगोट.
अगं तुला लय उठा बसी असू दे ते. नवऱ्याला लंगोट असू दे, माझी साडी असू दे.
मावशी, आता तू आम्हाला नाही सांगणार काय ग?
काय ग? अगं
रात्री कोणता खेळ खेळणार आहेस ते? बाई, मावशीचा मांजा पण आहे.
अगं अगं राहू दे ग बाई, राहू दे. तुला लय उठा बसी करायची सवय आहे.
मावशी, मावशी पण काय ग?
अगं राहू दे ग, तू ठेव तू.
म्हणजे खरंच बोलतात ह्या पोरी की तू रवाच पाडतेस?
अगं नाही ग बा. अगं राहू दे ग तू.
शी बाई मावशी.
अगं माझं काय ग, आता माझं वय झालं. अगं ये राधाबाई, हे अशी पुढे ये ग.
बोल ग मावशी.
कशाला मला बिगी बिगी बोललंस ग?
अगं आपल्याला बाजाराला जायचंय ना.
अगं होय ग, मी ते विसरून गेले होते.
तू विसर बोलीच आहेस.
अगं माझं वय झालं ना ग आता, त्यात मला दोन तीन मुलं, परत त्यात माझा म्हातारा निसा सत्व सत्वच असतो रा.
हो. कसा सतवतो ग?
अगं रातभर झोपू देत नाही मला बघ. अगं नाही ग, आजारी असतो ना ग, मग मालिश करायला लागतो ना, म्हणून झोपू देत नाही बघ. हा बरं राधाबाई, बाजार जायचं ना, चला मग.
हो.
माव,
बोल ना ग.
तुला रस्ता ठाऊक आहे का?
अगं माझं वय झालं आता, रस्ता मठाऊ असणारच ना.
बर, तुला माहिती नसेल तर मी माझ्या गंग्याला बोलू का?
कोण ग तुझा गंग्या?
आली मेली रंगात.
इथं बघावा तर रंगातच येते. कोण ग तुझं गंग्या की रंग्या कोण बोललीस ते?
हाय ग एक बघितलाय,
होय ना, तुझ्या तुझ्या आमच्या दाखवू नकोस आम्हाला.
तुला दाखवत पण नाही.
बाई राधाबाई,
हा बोल मावशी.
मी काय म्हणते, बाजार जायचं कर ना, मग तुम्ही घेतलं काय नेसलं काय सांगावं लागेल ना ग.
अगं मावशी काय तेच दही दही दूध लोणी.
पण काय तेच. बरं बरं चला.
तू काय घेतलंय?
मावशी खरं सांग, तू रवा आणलायस ना?
अगं हो, अगं पण मी रवा आणला कर, पण तो पाडून नव्हे आणला, दुकानातून आणला.
रात्रीचे तुझे खेळ चालू असतात.
बरं
हे कोणाला माहिती, पाडून आणलायस की दुकानातून आणलायस?
तू चावट आहे, गप्पच बस.
हा?
चावट पुढे पुढे बोलायची सवय. चला मग जाऊया बाजाराला.
बर.
हा.